नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी ते तपोभूमी यांना जोडणाऱ्या बस सेवेचे लोकार्पण नुकतेच करण्यात आले. PMPMLने ही बस सेवा सुरू केली आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जन्मभूमी श्री क्षेत्र देहू ते तपोभूमी श्री क्षेत्र भंडारा डोंगर अशी ही बस सेवा धावणार आहे. दिवसातून या बस सेवेच्या 7 फेऱ्या या परिसरात होणार आहे. त्यामुळे श्री क्षेत्र देहू, भामचंद्र डोंगर, आळंदी अशी सर्व तीर्थक्षेत्रे भक्तिमार्गाने PMPML जोडणार आहे. यासाठी तपोभूमी ते जन्मभूमी ही बससेवा सर्व मार्गांना जोडणारा महत्त्वाचा भक्तिमार्गातील दुवा ठरणार आहे. यावेळी मावळचे सहकार महर्षी माऊली दाभाडे, भाजपचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, भंडारा डोंगर दशमी सोहळा समितीचे अध्यक्ष balasahebkashid, वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष नंदकुमार भसे, भीमाजी दाभाडे, जगन्नाथ नाटक, PMPMLचे व्यवस्थापक सतीश गव्हाणे, PMPMLच्या परिवहन मंडळाचे अध्यक्ष पंकज देवरे, आगार प्रमुख राजेश जाधव, उपसभापती शांताराम कदम आदी मान्यवर, वारकरी आणि भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते या बस सेवेला हिरवा कंदील दाखवण्यात आला. भाजपचे निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. ऐकूयात रवींद्र भेगडे नेमके काय म्हणाले.
सगळीच आपली आई आता.
आपली ओळख द्या ना त्यांची.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या या युक्तीप्रमाणे आज खूप आनंदाची गोष्ट, आपण सर्वजण भाविक मंडळी या मंदिरासाठी आपला जीव ओतून या ठिकाणी हे मंदिर व्हावं म्हणून काम करतोय. आणि आपण सर्वजण जरी निमित्त मात्र असेल तरी तुकोबाराय हे आपल्या हातून काम सगळ्यांच्या करून घेत आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये. आणि अढळ श्रद्धा पांडुरंगावरती आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळंच मला असं वाटतंय की आज या सगळ्या कार्यक्रमाबरोबर या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचा जन्मदिवस आहे आणि मी अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आज 24 तास हे पंतप्रधान आपल्या जनतेची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी काम करतायत.
घेतली बस.
आणि त्याचाच एक भाग म्हणून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज पुण्यामध्ये अनेक जवळपास 18 संस्थांचे मोठे कार्यक्रम आहे. काल जवळपास 1500 अपंग व्यक्तींना मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे अवयवदान संदर्भातलं साहित्य वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. मग सेवेचा पंधरवडा म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेक संस्था त्या ठिकाणी काम करतात. त्यातला आजचा हा उपक्रम की या ठिकाणी लाखो भाविक देवीची त्या ठिकाणी दर्शनासाठी महाराजांच्या येतात, पंढरपूरला जातात आणि अनेक जणांना या ठिकाणी भंडारा डोंगरावरती देवीचं दर्शन झाल्यानंतर यायचं असतं. कारण की हे इतकं मोठं मंदिर आपण सगळे त्या ठिकाणी मंडळी काम करताय म्हणून उभं राहतंय. आणि अनेक भाविक आपण गेल्या अनेक 10-15 वर्षामध्ये पाहिलं तर भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की बस सुरू व्हावी भाविकांना त्या ठिकाणी चालत यायला, कारण की बरेच वयस्कर मंडळी त्या ठिकाणी असतात, कधी कधी रिक्षा असतात नसतात, परंतु शासनाने हा उपक्रम त्या ठिकाणी हाती घेतला. मी मनापासून या महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद व्यक्त करतो आणि शासनाच्या वतीनं आदरणीय जाधव साहेब, देवरे साहेब, या ठिकाणी रासकर साहेब, गव्हाणे साहेब, मी आता सगळ्यांचीच नावं घेऊ शकत नाही, सगळेच या ठिकाणी PMPL चे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, सगळीच मंडळी या ठिकाणी भेट देऊन गेलेली आहेत. त्यांनी आपल्या सगळ्यांना आश्वासन दिले की आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी ताकद ते देतील, काम करण्यामध्ये मदत करतील. त्यामुळे मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो.